तर पुणे शहरच्या ग्राउंडवर आपण ग्राउंडवरती पडले होते, त्यांना थांब म्हणलेले इथले पोलीस कर्मचारी, पण ते थांबले नाही, तरी मागून चेस करून चांगले मार्क्स पाडून भरती झाले. बघा, असं मोटिवेशन पाहिजे.
बघा, मी तुम्हाला क्लिअरली सांगतो, 4:30 किंवा 5:30च्या <coughs> किंवा 5च्या दरम्यान लाईनीत लागा. लाईनीत लागल्यानंतर तुमच्या डॉक्युमेंटेशनला 1-1.5 तास जाईल. हाईट, चेस्ट मोजून, मोजमाप करून मग अलॉट्स पाडला जाईल, 30-30चे किंवा 32-32चे. काही काही ठिकाणी काय होतं, हां.
या ठिकाणी स्पाईक वापरून देतात का? ग्राउंडला चिपचा वापर होईल का नाही हे ट्विस्टमध्ये हे तुम्हाला सगळं व्हिडिओच्या शेवटमध्ये सगळं सांगितलं जाईल, चिपचा वापर होणार आहे का नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आलेलो पुणे शहर पोलीस आयुक्तालय, ज्या ठिकाणी पुणे शहरची पोलीस भरती होणार आहे. आज या ग्राउंडवरती पूर्ण आपण माहिती बघणार आहे, ग्राउंड कसं होणार आहे, कुठं होणार आहे आणि ग्राउंडला कसं जायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला आज पूर्ण 100% माहिती भेटेल. या ग्राउंडवरती आज आपण टायमिंग काढून बघणार आहे, ग्राउंड कसं आहे, 100 मीटर कुठं होणार आहे, गोळा फेक कसं होणार आहे. आज पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे या ठिकाणी ग्राउंड होणार आहे पुणे शहरचं. तर आज आपण इथं नवीन अपडेट काय आहे इथं येथील पोलिसांशी बोलून आपण बघणार आहे की नक्की आज काय नवीन अपडेट आहे, पोलीस भरती कधी होईल, कधीपर्यंत डेट येईल आणि पोलीस भरती किती तारखेपर्यंत होईल, हे सगळं आज बघणार आहे आपण. ग्राउंड कुठं होईल, कसं होईल, हे सगळं बघणार आहे. चला आतमध्ये जाऊया. मित्रांनो, आज आपण आलेलो पुणे शहर पोलीस आयुक्तालय या ग्राउंडवर, ज्या ठिकाणी पोलीस भरती होणार आहे. ग्राउंड बघू शकता तुम्ही, मातीचं आहे. आज आपण पूर्ण ग्राउंडवरती चक्कर मारून बघणार 400चा टायमिंग किती येते, त्यानुसार तुम्ही टायमिंग काढा. तर आज आपण बघणार आहे की ग्राउंड कसं आहे, मातीचं आहे कसं आहे, टायमिंग किती येते. तुम्ही शूज घालून पाहू शकता का आणून पाहू शकता. व्हिडिओ पूर्ण बघा.
मित्रांनो, आपण टायमिंग लावणार आहे आता. 400 मीटरला किती टायमिंग येते त्यानुसार तुम्ही ठरवू शकता की बाबा स्पाईकवर पळू शकता, बुटावर पळू शकता की अनुभवानी पळू शकता. तर आपण टायमिंग लावणार आहे, बघूया टायमिंग किती येते या. 1 2 3 स्टार्ट. टायमिंग चालू झाले बघा, किती पडते बघू. 7 सेकंद झाले तर सुरुवात झाली आहे. बघूया ग्राउंड किती हार्ड आहे काय आहे ते समजेल आपल्याला. स्टेपिंग खूप भारी चालली आहे, पण दोन मोबाईल हातात असल्यामुळे काय झूम करता नाही, पण तुम्ही बघू शकता तरी पण. बघू शकता तरी पण. 40 सेकंद झालेत, 44 सेकंद झाले, 45 सेकंद, 48 सेकंद झाले, 50 सेकंद झालेत बघा, 52 सेकंद. बघूया टायमिंग किती पडते, थोडं राहिले. 57 सेकंद झाले, 59, थोडं राहिले. बघूया टायमिंग किती पडते.
बघ मित्रांनो, पहिल्यांदा टायमिंग लावलो त्यावेळेस काय स्टॉपवॉच चालू नाही झाला आणि व्हिडिओ पण चालू नाही झाला, त्यामुळं आता परत आपण टायमिंग लावलं आहे. एक 400चा मारला, परत अजून एक 400चा मारला, त्यामुळे टायमिंग 1:08 आलं. 1:05पर्यंत टायमिंग येऊ शकतं. 1:08 काय एवढं बरं टायमिंग आहे. ग्राउंड एक नंबर आहे बघा, मातीच ग्राउंड आहे पूर्ण. आत्ताच मी ग्राउंडवरती एक 400 चक्कर पाहिला, तर टायमिंग चांगलं येणार आहे. मातीमुळे थोडं पाय लोक होतात, पण ग्राउंड एक नंबर आहे बघा. ग्राउंड मस्त आहे. ग्राउंडवरती पूर्ण पूर्ण ऊन आहे बघा मित्रांनो. इथं डिहायड्रेशनचा खतरा आहे. पाणी बिनी इलेक्ट्रॉल येताना घेऊन या. ग्राउंड एकदम मस्त आहे, फक्त इथे कुठं सावली नाही आहे बघा, पूर्ण सगळं ऊन आहे. बसायला साईडला सावली, पण इथं सावली नाही. तर पुणे शहरच्या ग्राउंडवर आहे आपण. ग्राउंड मातीचं आहे पूर्ण, 400चा चक्कर आहे, ॲक्युरेट ॲक्युरेट 400 चक्कर आहे. आणि ग्राउंड गोल नाही, अंडाकृती ग्राउंड आहे. जसं ॲथलेटिक्स नॅशनलसाठी जे ग्राउंड वापरलं जातं ते ग्राउंड आहे. आपण बघूया या ठिकाणी स्पाईक वापरू शकतो का नाही. इथल्या पोलिसांना विचारूया आपण इथं स्पाईक वापरू शकतो का. आणि 100 मीटरला तर मला वाटतं अनवणीच पहा, मातीचंच ग्राउंड आहे. तुम्हाला वाटेल त्याचं चांगलं प्रॅक्टिस झालं तर बुटा बघू शकता, पण बुटाला ग्रीप पाहिजे. बूट साप घसरला नाही पाहिजे, घसरला की संपला, इथं घसरणार बूट. माती पूर्ण बघा, मऊ माती, एकदम एकदम मऊ माती बघा. या ठिकाणी स्पाईक वापरून दिलं तर बेस्टच होईल, कारण स्पाईकला 100 मीटरला मस्त आहे. ग्राउंड आखलं एकदम मस्त. 100 मीटरला बघा ग्राउंडची तयारी झाली इथून बघा. सगळ्यात महत्त्वाचं ग्राउंडची तयारी झाली. या ठिकाणी आता स्पोर्ट्सचे गेम चालू आहे. स्पोर्ट्सच्या गेम झाल्या ग्राउंडची तारीख पडू शकते, कधी पण पडू शकते. तुम्ही सावध राहा. पोलीस खातं तुम्हाला एकदम अचानक सरप्राईज देणार आहे. सरप्राईज घ्यायला सावध राहायचं, ग्राउंडची तयारी चांगली करा. आत्ता आपण 100 मीटरच्या ट्रॅकवर उभा आहे. ज्या ठिकाणी 100 मीटर असेल पूर्ण बघा. माहितीचा व्हिडिओ आहे, पुणे शहरला इम्पॉर्टंट आहे. पुणे शहरला जे जागा इतक्या जास्त आहेत, 1900+ जागा आहेत, 1900+ जागा आहेत. आणि 100 मीटरच्या स्टार्टिंग पॉईंटला उभं आहे आपण. ह्या ठिकाणी 100 मीटर सुरू. या ठिकाणी स्पोर्ट्सच्या मॅच चालू आहे. स्पोर्ट्सच्या मॅच झाल्यानंतर लगेच पोलीस भरती होण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे. त्यामुळे तयार राहायचं. 1-1.5 महिना लय झाला. त्यामुळे बघा, 100 मीटरचं कसं एकदम इथून start. आपण 100 मीटरचं ग्राउंड चालून दाखवून मग एंड पॉईंटला जाऊया. चला 100 मीटर चालून दाखवू आपण. स्टार्ट पॉईंटकडून एंड पॉईंटकडे जाऊया. 100 मीटर बघूया नक्की कसं आहे. स्टार्ट मारून पण दाखवणार आहे कसा स्टार्ट बसतोय, मग त्यानुसार तुम्हाला सांगूया. रेडी स्टार्ट. बघा आपण 100 मीटरवरती चालतोय, एकदम मऊ आहे, सरळ 100 मीटर आहे. या ठिकाणी स्पाईकचा वापर होणार आहे मला असं वाटतंय. आपण इथल्या पोलीस अधिकाऱ्याला भेटूया, विचारूया सगळी माहिती, नक्की 100 मीटरसाठी स्पाईक वापर होणार का नाही आणि चिपचा वापर होणार का नाही, सगळी माहिती बघूया. आता आपण 100 मीटरच्या एंड पॉईंटच्या दिशेने चाललोय. चला माझ्या मागे या.
आपण 100 मीटर एंड पॉईंटला आलोय. बघा, एकदम तशीच सपाट माती आहे, काहीच फरक नाही, एकदम सरळ 100 मीटर आहे. 100 मीटर एंड पॉईंटला, 100 मीटर इथे एंड होणार आहे. बघा, एंड पॉईंटला आलोय आपण. एंड पॉईंटच्या दिशेने ॲक्युरेट 100 मीटर आहे, 110 मीटर पण नाही, काहीच नाही, ॲक्युरेट 100 मीटर आहे. एकदम ॲथलेटिक्स टाईप ग्राउंड आहे, मस्त ग्राउंड आहे, फक्त सिंथेटिक ट्रॅक नाही, मातीचं ग्राउंड आहे. तुम्ही ज्या ग्राउंडवरती गावाकडे प्रॅक्टिस करणार तसं इथं पण प्रॅक्टिस करावं लागेल. पुणे शहराला भरपूर फॉर्म आलेत आणि जागा इतक्या जास्त आहेत, 1900 प्लस जागा आहेत बघा. आणि 100 मीटर आउट ऑफ महाराष्ट्र गोवा ग्राउंडला 47 प्लस मार्क पडली पाहिजेत. ग्राउंडला जर 47 प्लस मार्क पाडायचे असतील तर मी एक डाएट प्लॅनविषयी व्हिडिओ बनवला आहे आणि 1600 मीटरविषयी व्हिडिओ बनवला आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथं जाऊन बघा. आणि तुमच्यातल्या कोणी नवी मुंबई, ठाणे शहर आणि मीरा भाईंदर किंवा लोहमार्गला फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्यांविषयी पण मी व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक बघू शकता आणि ते व्हिडिओ बघू शकता. तर आपण पुढं बघूया. 100 मीटरच्या एंड पॉईंटला आलोय, एकदम मस्त आहे बघा. 100 मीटर ग्राउंड बघा किती मस्त आहे, मध्ये गवत आहे ग्राउंडच्या. आणि आपण गोवा फेकच्या दिशेने जाऊया आता. गोवा फेकच्या ग्राउंडच्या दिशेने जाऊया की गोवा फेकचं ग्राउंड नक्की कसं आहे बघूया. चला आपण गोवा फेकच्या ग्राउंडच्या दिशेने जाऊया. हे माझ्या मागं आपण गोवा फेकच्या ग्राउंडच्या दिशेने चाललोय. 1 2 3 4 आणि 5, 5 गोवा फेकचे ग्राउंड आहेत बघा. या ठिकाणी 5 गोवा फेकचे ग्राउंड आहेत पुणे शहरला. गोवा फेक एकदम फास्ट होऊ शकतं. आता गोवा फेकच्या ग्राउंडवरती आले बघा. गोवा फेकचं ग्राउंड कसं आहे या तुम्हाला दाखवतो. गोवा फेकचं ग्राउंड कसं आहे, एकदम ॲक्युरेट गोल आहे बघा. एकदम सिमेंटचं गोवा फेक आहे बघा. आणि रिंगण लावले, रिंगण लोखंडाचं रिंगण सिमेंटचं, जसं ॲथलेटिक्समध्ये असतं ओरिजिनल, नॅशनल असेल, इंटरनॅशनल असेल, ऑलिम्पिक्समध्ये असेल, तसं गोवा फेकचं ग्राउंड आहे बघा. अजून ग्राउंडचं नीट तयारी झाली नाही, ग्राउंडची टेस्टिंग झाली, तयारी झाली, ग्राउंड कधी पण होऊ शकतं. 1 2 3 4 5, 5 गोवा फेकचे ग्राउंड रेडी आहेत पुणे शहरला. भरती कधी पण होऊ शकते. मध्ये मातीचं आहे बघा आणि गोवा फेकला घसरणार नाही काय नाही, एकदम ॲक्युरेट गोल आहे बघा. तिथं गोवा नाही, नाही तर तुम्हाला गोवा टाकून दाखवला असतं गोवा कसा पडतोय ते बघा. स्टेप घेऊन दाखवतो माझ्या स्टेपनुसार तुम्ही अंतर बघा, एक स्टेप आणि दोन स्टेप आणि थोडंसं जास्त आहे. म्हणजे तुमची स्टेप बारकी असेल तर तुम्हाला इथूनच घ्यायची. हे तसं एंड पॉईंट आहे गोला, इथनं सुरू करा. आपल्याला जेवढी स्टेप लागते तेवढीच घ्या आपल्या शरीरानुसार. मुलींनी तर छोटीशी स्टेप घेतली चालेल इथनं. जर ज्यांना लांबून पळत येऊन गोवा टाकायचं असतं त्यांच्यासाठी पण बेस्ट आहे बघा. लांबून पळत येऊन गोवा टाकायचा, आउट ऑफ जाऊ शकतो. एवढं मोठं ग्राउंड आहे बघा, एवढं मोठं ग्राउंड, ह्याच्यावर मी झोपलो तरी ग्राउंड पूर्ण नाही, एवढं मस्त ग्राउंड.
आपण इथं कुणाला तरी विचारूया की नक्की ग्राउंड कधी होणार आहे, डेट कधीपर्यंत येते, तर बघूया. जय मित्रांनो, आपण आता गोवा फेकच्या ग्राउंडवर आले. पुणे शहरच्या गोवा फेकच्या ग्राउंडवर आलो, ज्या ठिकाणी गोवा फेक होणार आहे. बघा ग्राउंड बघा, एकदम मोठं आहे, मस्त ग्राउंड आहे. गोवा फेक असं होणार आहे बघा, ह्या साईडनं इकडे गोवा फेकायचा, इकडं नाही. इकडून इकडून तुम्ही असं घेऊ शकता गोवा, समजा लिफ्टर असेल, रायटर असेल. एकदम मोठी स्टेप आहे बघा, स्टेप बघा केवढी, लय मोठं ग्राउंड आहे. ज्यांना गोवा लांब पळत येऊन जातोय, उदाहरणार्थ ज्यांना लांब स्टेप लागते, जास्त ग्राउंड लागतं, त्यांच्यासाठी एकदम बेस्ट ग्राउंड आहे बघा. इथं रिंग आहे बघा, लोखंडाची रिंग आहे, सिमेंटचं ग्राउंड आहे पूर्ण, लोखंडाची रिंग आहे बघा. ह्या रिंगवरच्या बाहेर पाय नाही गेला पाहिजे. आणि ह्या रिंगच्या बाहेर मला वाटतं इथं बघा, इथं इथं रॉड लावला, ठोकून ठेवलाय बघा. म्हणजे इथं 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 पुणे शहरची गोवा फेकची ग्राउंड झाली. इथं फळीचा वापर होणार आहे बघा, इथं अशी फळी लावणार आहेत बघा. हे रॉड आहे, मागच्या वर्षीच रॉड आहे. ओके, हे रॉड आता उभा करणार पुढच्या वेळेस, बघूया आपण. हे रॉड आहे, उभा करणार, ह्यात फळी अडकवणार आणि या ठिकाणी ग्राउंड सुरू होणार आणि इथून गोळा तिकडे फेकायचा. असे किती ग्राउंड आहेत बघा, 1 2 3 4 5 आणि इकडं 6. गोवा फेकची 9+ ग्राउंड आहेत पुणे शहरला. म्हणजे बघा गोवा किती फास्ट होऊ शकतो आणि सगळी ग्राउंड एकसाथ चालू करू शकतो आपण, एवढं स्ट्रेंथ आहे ह्या ठिकाणी. पुणे शहरचं ग्राउंड मस्त आहे बघा, मातीचं ग्राउंड आहे आणि गोवा फेक सिमेंटच्या ग्राउंडवर होणार आहे. त्यामुळे सिमेंटच्या ग्राउंडवर तुम्ही शूज घालू शकता किंवा अनवणी पण टाकू शकता, पाय काय घसरणार नाही, बरोबर गोवा आउट ऑफ जाणार आहे. तर आपण पूर्ण ग्राउंड पण फिरून बघूया. इथल्या एखादं कोण सांगते का बघू इन्फॉर्मेशन, आपण भेटूया हे ताईंला, पोलीसवाल्या, त्यांना विचारूया. आपण या सरांना विचारणार आहे की या ग्राउंडवरती कसं ग्राउंड दिलं त्यांनी, टायमिंग किती आलं, पेपर कसा होता आणि पुणे शहर कसं आहे. तर तुमचं 1600 मीटरचं टायमिंग किती आलं सर?
माझा 5:04 आला होता त्यावेळेला.
बघ, यांचा 5:04 टायमिंग आला, एकदम बेस्ट टायमिंग आला. ग्राउंड पण मस्त आहे.
ग्राउंड चांगला आहे, ग्राउंडविषयी काहीच दुमत नाही आहे. <coughs> फक्त आहे ना, येताना आहे ना थोडं लवकर या. जेवढ्या लवकर तुम्ही <coughs> भरती देण्यासाठी येणार ना, तेवढ्या लवकरात लवकर तुमचा नंबर लागेल फिजिकल देण्यासाठी. आणि मे बी पॉसिबल होईल तर मॉर्निंगच्या टाईमला तुमचं फिजिकल 9च्या आधी झालेलं कधीही सोयीस्कर राहील. कारण तुम्ही प्रॅक्टिस पण मॉर्निंगलाच करता ना, की जेणेकरून आपण ज्या वेळेला प्रॅक्टिस करतो त्याच वेळेला आपलं फिजिकल झालेलं कधी पण बरं. तसं.
हां, तर ह्यांनी सांगितलं म्हणजे 9च्या आधी या.
9च्या आधी या. हे बघा, मी तुम्हाला क्लिअरली सांगतो, 4:30 किंवा 5:30च्या <coughs> किंवा 5च्या दरम्यान लाईनीत लागा. लाईनीत लागल्यानंतर तुमच्या डॉक्युमेंटेशनला 1-1.5 तास जाईल. हाईट, चेस्ट मोजून मोजमाप करून मग अलॉट्स पाडला जाईल 30-30चे किंवा 32-32चे. मग प्रत्येक चेस्ट नंबर, बीप नंबर वगैरे मिळेल. मग तुम्ही तिथून आतमधून ग्राउंडमध्ये एंटर व्हाल. एंटर झाल्यानंतर कोणताही जो तुमचा इन्चार्ज राहील तो मग तुमच्यावर डिपेंड करतं, आधी 1600 मीटर करायचं की शॉर्टपुट करायचं किंवा 100 करायचं. तर मग त्यांच्यावर डिपेंड राहील की जो ब्लॉक खाली राहील, एकतर ते शॉर्टपुट घेईल नाही तर 100कडे तुम्हाला पाठवतील. पण मे बी 1600 मीटर झाल्यानंतर तुम्ही रिलॅक्स होऊन जासाल. 1600 मीटर झालं की मग शॉर्टपुट घ्या किंवा 100 घ्या. पण काही काही जणांचं असं राहतं की 1600 मीटर झाल्यानंतर त्यांचं शॉर्टपुट जात नाही, आणि काही काही जणांचं असं राहतं की आधी शॉर्टपुट घेतात, मग 1600 मीटरच्या आधी 100 घेतात, मग 100 झाल्यावर 1600 मीटर धावणं होत नाही.
ओके
तर मग जे आपल्यानुसार करा की जे तुमच्या बॉडीला सुटेबल असेल, 1600 मीटर झाल्यावर शॉर्टपुट किंवा शॉर्टपुट झाल्यावर 1600, त्याच्यानुसार म्हणजे तुमच्यावर डिपेंड करते भरती प्रक्रिया कशी काय करायचं, पण व्यवस्थित करा, तुमच्यावर पूर्णतः डिपेंड करतं, असं काही नाही.
ओके. तर ह्या सरांनी आपल्याला सांगितलं की तुम्ही काहीही पहिल्यांदा यूज चूज करू शकता. तुम्ही 1600 चूज करा, सरांचं असं म्हणणं आहे. तर तुम्ही 1600 चूज केल्यानंतर तुम्ही 100 मीटर आणि शॉर्टपुट टाकू शकता. पण ज्यांचं टायमिंग 1600 पाहिल्यानंतर ज्यांना गोवा जात नाही तर त्यांनी गोवा पहिलं टाका, ते आपल्यावरती डिपेंड राहणार आहे. आज सरांनी माहिती सांगितली. तर सर
तुम्ही तुमचे जे इन्चार्ज वगैरे राहतील ना त्यांच्यावर डिपेंड करते. तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करू शकता बोलताना की सर आम्हाला शॉर्टपुट आधी टाकायचे किंवा 1600 आम्ही आधी करतो. तुम्ही बोलायचं त्यांना, ते करतात व्यवस्थित. तुम्ही जर म्हटलं की सर आम्ही 1600 आधी करतो तर 1600ला नेतील, किंवा शॉर्टपुट म्हटलं तर शॉर्टपुटला आधी नेतील.
ओके. तर बघा पुणे शहरचे पोलीस किती कॉपरेटिव्ह आहेत.
नाही
ह्यांनी आपल्याला चॉईस दिली. अशा काही काही ठिकाणीच होतं की चॉईस देतात की आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे. काही काही ठिकाणी असतं की बाबा असं आपलं त्यांचे जे ठरवलं आहे 1600च पहिलं होणार, गोवाच पहिला होणार, 100 नंतर होणार. तर ह्यांनी बघा आपल्याला चॉईस दिल्यात की कधी पहिल्यांदा 1600 होऊ शकतं, तुम्हाला इच्छा काय आहे तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करू शकता, अशी माहिती दिली सरांनी. खूप चांगली माहिती दिली. सरांचं नाव काय सर?
अक्षय चव्हाण.
अक्षय चव्हाण, पुणे शहर पोलीस.
शॉर्टपुट इथे शॉर्टपुट आहे बघा.
तर आता गोव्याविषयी थोडी माहिती सांगा मला.
शॉर्टपुट दोन प्रकारचे येते, एक पितळचा येतो आणि एक आपला कतिलाचा येतो.
ओके.
इथे दोन्ही शॉर्टपुट अवेलेबल राहतात प्रत्येक भरतीला. माझ्या वेळेस मी भरती दिली होती त्यावेळेस पण दोन्ही शॉर्टपुट होते. आता तेही तुमच्यावर डिपेंड करतात, कोणी कतिलाचा भेटते, कोणी पितळाचा भेटते, दोन्ही शॉर्टपुट आहे, असं काही नाही.
किती शॉर्टपुटचे ग्राउंड चालू होणार आहे? सगळे ग्राउंड
इथे बघा 1 2 3 4 5, 5 सेक्टर आहे शॉर्टपुटचे.
हां, 5 ठिकाणी सेक्टर.
सेक्टर हां, 5 सेक्टर राहतात शॉर्ट.
ओके, 5 सेक्टर शॉर्टपुटचे, त्यातले ग्राउंड सगळे चालू राहणार.
हां हां, सर्व चालू राहील.
ओके, म्हणजे ग्राउंड खूप फास्ट होईल. तुम्हाला काय वाटते कधीपर्यंत ग्राउंड होईल पोलीस भरती सुरू?
हां, मे बी फेबच्या स्टार्ट. 9 आहेत ना पूर्ण टोटल? 1 2 1 2 3 4 5 7 8 9 आहे की 9 आहे टोटल शॉर्टपुट.
9 शॉर्टपुटचे ग्राउंड आहेत.
हां, सेक्टर 9 आहेत.
ओके, सेक्टर 9 आहेत बघा शॉर्टपुटचे. या ठिकाणी सगळीकडे शॉर्टपुट चालू राहणार आहे. तर ग्राउंड कधी पण होईल तुम्हाला वाटते सुरू?
जानेवारी जाईल, फेब्रुवारीच्या स्टार्टिंग किंवा जानेवारीच्या एंडिंग पण स्टार्ट होईल may be.
Okay, February start किंवा जानेवारी एंडला इथं पुणे शहरचं ग्राउंड स्टार्ट होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस पण तशीच करा.
पॉसिबिलिटीज आहे.
या सरांनी खूप चांगली माहिती दिली. या सरांना खूप मनापासून धन्यवाद.
<laughs> Thank you.
Thank you sir.
तुमचं नाव काय करताय आता?
माझं नाव ओमकार धायगुडे. मी आता फोर्स वनमध्ये, फोर्स वन कमांडो आहे.
फोर्स वनला का?
हां हां, मुंबई शहर.
हा, इकडे मुंबईला. चांगलं आहे तुझं फोर्स वनचं, चांगलं आहे. GCPC course इथेच केला असेल ना?
GCPC शहर हे केला, नंतर ACPC केला, ॲडव्हान्स पण केला, नंतर मग फोर्स वनला सिलेक्शन झालं माझं.
हां हां, ते तू सध्या.
तर अजून काय सांगताल पुणे शहरच्या ग्राउंडच्या बाबत?
आणखी माझं एकच म्हणणं आहे की हे बघा, माणूस आहे ना, फक्त जिद्द ठेवा तुमच्या मनामध्ये. मला आताही आठवते की मी भरती प्रक्रियेच्या दरम्यान इथे 1600 मीटरच्या ग्राउंडला मी पडलो होतो. म्हणजे एक अंमलदारच होते, मला नाव नाही आठवत त्यांचं, ते म्हणणं आहे की जाऊ दे म्हणे बाळा, नेक्स्ट टाईम. मी म्हटलं नेक्स्ट टाईम का? मग पुन्हा उठलो, पुन्हा ट्राय केला लगेच उठून. पण त्यावेळेस होतं की बा थोडं दूर निघाले होते तर चेस करायला थोडं एफर्ट्स लावा लागले मला, त्याच्यामुळं.
ओके, खूप चांगलं मोटिवेशन आहे बघा सरांचं. सर पडले होते ग्राउंडवरती.
पण हे बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कधी आपल्यासोबतचा भरती झाला आणि आपण झालो नाही, कधी मन खच्ची करून नाही घ्यायचं. त्याच्यामुळे काय होते, प्रत्येकाची वेळ येते जीवनात.
ओके.
सातत्य ठेवा आणि जे तुमचा अभ्यास किंवा प्रॅक्टिस वगैरे असेल ते सातत्याने चालू द्या. एक दिवस नक्की प्रत्येकाचा एक दिवस येतो आणि तो दिवस फक्त तुमचाच राहतो, बाकी कोणाचा नसतो.
बघा. ओके, बघा सरांनी मोटिवेशन कसं दिले. सर ग्राउंडवरती पडले होते, त्यांना थांब म्हणलेले इथले पोलीस कर्मचारी, पण ते थांबले नाही, तरी मागून चेस करून चांगले मार्क्स पाडून भरती झाले. बघा, असं मोटिवेशन पाहिजे.
मी पुण्यातला माझा पहिला प्रसंग तर सर्वात आधी ॲटोवाल्यांसोबत आला.
ओके.
ॲटोवाला आला, त्यानं 100 रुपये घेतले, कुठच्या कुठं मला सोडलं आणि त्याकडे चाकू दाखवायला लागले की पैसे काढ जेवढे असेल तेवढे. मी तिथून पळालो. तिथून पळाल्यानंतर दुसऱ्या ॲटोत बसलो, ॲटोतून मग इथं आलो.
बाप.
इथं आल्यानंतर बॉडी पूर्ण थंडीगार झाली होती, वॉर्म नाही, काही नाही, काही नाही. डायरेक्ट आलो, वॉशरूमला गेलो. सर पण जे आमचे इन्चार्ज होते ते चांगले होते. तुम्हाला कोणाला वॉशरूमला जायचं आहे, जा, जाऊन या, पाणी प्यायचं आहे प्या, तिकडं त्या साईडला वॉशरूम पलीकडं, ठीक आहे, तिथं जाऊ दिलं. मग पाणी वगैरे पिलं. त्यानंतर वॉर्मअप करायला वेळ देतात थोडा, 5 मिनटं 10 मिनटं वॉर्मअप करायचा.
ओके.
मग ग्राउंडवर यायचं. ग्राउंडवर आल्यानंतर सर्वात आधी वाटते की बा आपण हे करू की ते, त्यावेळेस फक्त कामनेच ठेवायचा, थोडं काम राहायचं की जेणेकरून तुम्ही तुमचा इव्हेंट चांगल्या प्रकारे करू शकाल.
ओके. ओके.
आणि सर्वात आधी जर कोणी स्पाईकवर प्रॅक्टिस करत असेल तर मे बी पॉसिबल काही काही ठिकाणी काय होतं, हां, स्पाईक वापरू देत नाही.
या ठिकाणी स्पाईक वापरून देतात का?
मागच्या वेळेस स्पाईक यूज करून दिले नाही.
ओके.
मुंबईला पण तसंच होतं, मुंबईलाही करू नाही दिले लास्ट टाईम, पुणे शहरालाही नाही करू दिले.
ओके.
कारण काय होते माहिती आहे का, मॅट राहते, मॅटच्या खाली त्यांची चिप राहते, तर जेणेकरून आपला स्पाईक नेल्स राहतात ना, जमिनीत धसतात, त्यावेळेस ते जे हे मशीन राहते ते खराब होऊ शकतं.
ओके. ओके.
त्या कारणाने ते स्पाईक यूज नाही करू देत. तर मग मे बी पॉसिबल होत असेल तर स्पाईकच घालायचे, पण नेल्स आहे ना, नेल्स काढून टाकायचे आणि छोटे ते खुब्बेसारखे येतात, ते नेल्स नाही राहत, एवढे लागत नाही, पण जेणेकरून तुम्हाला स्प्रिंटिंगला एफर्ट्स लागतील, चांगलं राहील.
ओके.
हां,
1600 मीटर चिप होणार आहे का काय सर?
चीपच होईल, 1600ला, 100ला, इवन शॉर्टपुटला पण डिजिटल झोन आलेलं.
चिपच. ओके. डिजिटल आहे शॉर्टपुटला पण.
हां, शॉर्टपुटला पण ते डायरेक्ट पोल ठेवतात आणि डायरेक्ट मीटर स्क्रीनिंगवर येते किती मीटर फेकला काय.
ओके.
आणि किती 1 2 3 3 तुम्हाला चान्स मिळणार शॉर्टपुटला.
हां.
जो तुमचा आउट ऑफ गेला बस साईडला होऊन जायचं.
तीनमधला एक आउट ऑफ गेला तर तोच धरणार.
हां हा, तोच धरणार. तुम्हाला फेकायचं असेल तरी एक आउट ऑफ गेला तर माणूस कशाला दुसरा फेकेल.
ओके, ठीक आहे. ओके, ठीक.
तसं
Thank you.
फक्त प्रॅक्टिस वगैरे व्यवस्थित करा, कारण मुलांचं काय होते, भरती प्रक्रिया ते काही काही जणांचं असं राहते की बस आता भरती आली, मी आता प्रॅक्टिस चालू करतो, आता स्टडी चालू करतो.
हां. ओके.
तशानं होत नाही. जेथपर्यंत तुमचं सातत्य नाही भेटेल तिथपर्यंत यश मिळणार नाही. फक्त यश तुम्हाला एकच गोष्ट मागते, सातत्य.
ओके.
कोण अमीर, कोण गरीब, कोण काय. बरं, एक साधं उदाहरण देतो.
आपल्याला एखादी आपले आवडीचा व्यक्ती असतो, त्याला त्या व्यक्तीसोबत बोलणं किंवा चालणं आवडतं.
ओके.
तुम्ही वेळ देता ना त्या व्यक्तीला, तसंच मग स्टडी, प्रॅक्टिस, ग्राउंड, तुम्ही जिथपर्यंत या गोष्टींना वेळ नाही देणार तिथपर्यंत सक्सीड होणारच नाही.
ओके.
जे तुम्हाला व्हायचं आहे ना, जे जे काही तुम्हाला बनायचं आहे ते गोष्ट आधी तुमच्या डोक्यात असावी, मग कृतीत आणायची, मग वर्क करायचं. होते, इझिली होते. हार्ड काहीच नाही जीवनात. मी सांगतो, जर मी करू शकतो ना तर जीवनातला कितीही टुकार मुलगा जर राहिला तर काही पण करू शकतो.
टुकारपणाचा काय तर तुमचा अनुभव?
टुकारपणाचा, अरे काय कॉलेज <laughs> खूप इकडे मी अमरावतीला होतो HVPMला.
हं. हं.
म्हणजे BSc computer होतं. BSc computer असंच खेळत कुदत गेलं हे ते, म्हणजे खूप मस्त्या केल्या आहेत, खूप भयानक.
हं.
मित्रांसोबत तर एका वेळेला रात्री बेरात्री स्टडी करताना कॉफी प्यायला, चहा प्यायला, मॅगी खायला, स्पेशली मॅगी खायला आम्ही स्टडी सेंटरमधून बाहेर निघायचं तर पोलिसांचीच गाडी आम्हाला एक दोन ते हटकलं होतं की काय तुम्ही असं करता आणि हे न ते.
हं. हं.
मग त्यांना माहीत पडलं की बा लाईनीतलेच मुलं आहेत, म्हणजे पोलीस लाईनमधलेच, तर वडिलांचं नाव तुम्ही गमवसाल का नसन तसं.
हं.
एक काका तो होतं, मला आताही आठवते, म्हणजे प्रॅक्टिसच करत होतो, वडिलांचं नाव खराब करशील म्हणे धावू धावू.
हं. <laughs>
मला आताही आठवते चांगलं. म्हटलं काका असं काही होणार नाही, तुमचं नाव रोशनच करू म्हटलं.
हां. ओके.
मग तो प्रसंग आताही आठवतो.
हां.
आणखी एक प्रसंग राहतात की बा मी सांगतो, हे सांगायला हवं की नाही, बरं सांगतो. माझा भाऊ होता, म्हणजे पुणे सिटी नागपूर सिटीला झालेला तो, मी पण होतो. मी 2 मार्कांना वेटिंगला राहिलो होतो.
ओके.
वेटिंगला राहिलो होतो. वेटिंगला राहिल्यानंतर मग आपल्यासोबतचे मित्र भावंड किंवा बाहेरचे लोक राहतात ना की बा हा फक्त धावतोच, अभ्यास करत नाही, काय राहतात पुष्कळ लोक, काही काही आपल्या जवळचेही राहतात.
हं. हां.
तर तो एक क्षण की असा की त्याचं झालं माझं एक मनात राहते दुःख. सोबत दोघांनी प्रॅक्टिस सोबत केली, अभ्यास तो एकाच स्टडी सेंटरला अभ्यास करायचे, पण त्यावेळेला म्हणजे असं वेगळं वाटायचं.
हं.
पण आईनं म्हटलं मला तुझ्यावर भरोसा आहे. त्यावेळेस मी आईकडे रडून दिलं. त्यावेळेस आईला म्हटलं की बस होतो म्हटलं आई.
हं.
मग त्यावेळेस नेक्स्ट 6 महिन्यानं मग भरती झालो मी.
ओके, मस्त मोटिवेशन आहे.
माझी फील्ड नाही आहे पोलीस भरतीची, माझी फील्ड नाही.
काय करायचं मग तुम्ही?
माझं BSc computer झालं आहे, मग त्याच्यानंतर BA पण केलं आहे ॲडिशनल.
BSc computer होऊन पोलीस भरती झाल्यात बघा, किती क्रेज आहे. मोटिवेशन असं असावं.
नाही, आईवडिलांप्रती फक्त सज्ज राहावं, माझं एकच म्हणणं आहे. जीवनात प्रत्येक व्यक्ती तुमचा साथ सोडू शकते, पण आईवडील कधीच नाही. आणि आईवडिलांचा साथ तुम्ही कधीच नका सोडू. जीवनात किती यशस्वी व्हा, सक्सीड व्हा, काही फरक नाही पडत, पण आईवडिलांना सोबत घेऊन चालणं तुमची जबाबदारी राहते कधी पण. ठीक आहे, thank you.
Thank you, thank you so much. हे सरांचं मोटिवेशन एक number sir, thank you so much.
तुमच्या आईवडिलांना लक्षात ठेवा आणि व्यवस्थित होते भरती वगैरे.
Okay okay, thank you sir, thank you so much, खूप माहिती दिली.
bus.
तर आपण आज पुणे शहरविषयी पूर्ण ग्राउंडची माहिती बघितली आपण. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कशाविषयी पाहिजे ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला ग्राउंडला किती मार्क आहेत आणि ज्यांनी ज्यांनी पुणे शहरला फॉर्म भरला आहे त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करा यार, तुम्ही सबस्क्राईब करत नाही. तुम्ही जर सबस्क्राईब करायला लागला तर मला मोटिवेशन भेटणार आहे. तुम्ही जर सबस्क्राईब केला तर मी अजून तुम्हाला माहिती जाईल, माहिती सांगेन. मी आतमध्ये पोलीस अधिकाऱ्यांशी भेटून तुम्हाला माहिती सांगेन, 100% तुम्हाला माहिती सांगेन. तुम्ही जर मला सबस्क्राईब करत राहिला तर मला मोटिवेशन भेटेल, लक्षात ठेवा. बघा, अजून पुणे शहरचं ग्राउंडच्या आत पूर्ण माहिती बघितली. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि ज्या ज्या मित्रांना ज्या ज्या मित्रांनी फॉर्म भरला आहे पुणे शहरला त्यांना नक्कीच व्हिडिओ शेअर करा, तुम्हाला खूप ह्या माहितीचा उपयोग होईल. जय हिंद.